नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आमचे पाहुणे पंढरपूर शेगाव दुमाला इथून राजाभाऊ अटकळे पाटील या ठिकाणी मशीन येण्यासाठी आलेले. पहिले पण त्यांनी बऱ्याच मशीन येलेले, तरी आज यांना या ठिकाणी चार आणि अजून एक भरायची गाडी नाही मिळाली, पाच म्हशी या ठिकाणी अण्णांना दिलेले आलेले. त्याबद्दल दोन मिनिट बोलू अण्णाशी. अण्णा नमस्कार, आपलं परिचय.
हा नमस्कार. हे मोरे डे डेअरी फार्म इथून मी जवळजवळ दोन वर्ष झालं मशीन येतोय. कुठलीही अडचण काही नाही, खात्रीशीर म्हशी मिळते. जे बोललेलं आहे त्यात कसलाही बदल नाही. शेतकऱ्यासाठी एक नंबर मोरे डेअरी फार्म आहे. माझ्याकडे आता सध्या वीस पंचवीस म्हशी आहेत, तिथून घेऊन गेलेलो मी. आता चार पाच घेतले, एक वाहन नसल्यामुळे एक शिल्लक ठेवली, चार म्हशी भरले. कुठल्याही शेतकऱ्याने यायचं असलं तर बिनधास्त यावं, इथून घेऊन जावं.
दोन टाइम दारा काढा बघा, कधी अण्णा आम्ही इथे एखाद्या वेळेला बघतात, पण दोन टाइम पिळून करून घेऊन जाऊ.
हो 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 दोन टाइम पिळा, राहण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे, समधी सोय आहे.
आणि आणखीन एक आमचे पाहुणे तर हवालदार साहेब वडजीतले, परवा त्यांनी पण मशीन आलते, ते पण आलते सहज म्हशी बघायला,
हो हो.
त्यांचं म्हणजे
त्यामुळे त्यांचा पण थोडा दोन मिनिट घेऊ. नमस्कार हवालदार साहेब, आपला परिचय सांगा.
नमस्कार.
परवा नेलेल्या म्हशी मी सोळा सोळा लिटर दूध देते दादा.
हा, या क्लायमेटमध्ये पण दूध चांगलं आहे, एवढं उन्हात पण एवढं वातावरण राहून.
चांगलेच म्हशी. हा.
कसं आहे शेतकरी मित्रांनो, हरियाणाचा माल ओरिजिनल असतं, रेटमध्ये चिंता करू नका. हरियाणाला जाऊ मग माझ्या गोट्यावर या. आणि आमच्या म्हशी इथं विदाऊट मॅटमध्ये बांधलेल्या आहेत, ते मॅटिंग खाली पडलेलं आहे, हे मॅटिंग बाहेरच पडलेलं असतं आमच्या भुशासाठी भरलेलं. विदाऊट मॅटिंगची म्हैस दगडात सोडून द्या आमची म्हैस. आता यांच्या इथं कुठेही बांधतेच बघतेच, सगळं आवरेज बिवरेज चांगलं आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना म्हशी घ्यायची असेल त्यांनी म्हशी नंतर ना आपण भेट एकदा देऊन जाऊ, म्हणजे तुम्हाला सगळ्या इथला का कसा काय व्यवहार आहे कळेल.
हो.
आता काका तुम्ही मशीन वगैरे वापरलात मिल्किंगसाठी, कसा रिझल्ट वगैरे मशीनचा?
हो, हाय असंच आहे, जसे आपण हाताने काढतो तसेच.
नाही म्हणजे म्हशी दूध काय त्रास करत नाहीत ना दूध करताना,
काय सुद्धा नाही, आपण सवय लावण्यावर आहे मशीनला.
व्यवस्थित चालतंय.
हो, व्यवस्थित चालतंय.
म्हणजे आता जे एच एफ गाईमध्ये काम करतात, लेबर वर्गाचा मोठा प्रॉब्लेम आहे, भैया लोक मिळत नाहीत, मिळाल तर लवकर निघून जातात, पळून जातात रात्रीतनं.
हां.
हा बी सग जेवढे जण बघतात त्यांना हे माहिती असो. आमची महेश गेल्यापासून त्यांचे इथं जर शे पंढरपूरमधले असतील तर कधी वेळ मिळाल तर एखाद्या वेळेला बघायला तर त्यांनी मिल्किंग मशीन बसवून कसलंही टेन्शन नाही, व्यवस्थित काढून घेतात. आणि घरच्या घरी हँडल केल्यामुळं आज जवळ एवढ्या मशीमध्ये दोन भैया ठेवलं तर कमी जास्त तीस पस्तीस हजार पगार बसते, ते बी प्लस वाचायला लागलेत त्यांचे. त्यामुळं कसलंही काय अडचण नाही. जे आता बरेच आमचे ते गाईवाले पण फेल झाले, म्हणजे गाईमध्ये फेल झालेले लोक येतात नेते, त्यांचं तेच धोरण आहे की मिल्किंग मशीन बसती का. तर आमच्या अटकळे पाटलांचे इथे व्यवस्थित काम चालू आहे, कुणी शेतकऱ्यांनी बघावं आणि बिनधास्त काम करावं, ह्याच्यावर काय सुद्धा अडचण नाही. आणि गाप पण सुद्धा जाताना यांच्याकडे रिझल्ट विचारा. आज किती किती महिन्याच्या म्हशी गावात आपल्या?
माझ्या सहा सहा दहा म्हशी गाभ आहे.
चेक झालेले आहेत. तुम्ही डॉक्टर भरले का रेड्यावर?
चेक झालेले रेड्यावर.
रेडावर भरले. रेडावर भरलेले म्हणजे इतका चांगला अनुभव आहे की कसलंही टेन्शन नाही. ज्या माणसाने आता काहीकडलं रेट बीड बारा भानगडी दुखणं ह्यात काम कमी केलं, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी की बाबा मशिनीवर म्हशी चांगल्या दूध देते. तर त्याबद्दल शेतकरी मित्रांनी थोडंसं ध्यान द्यावं.